त्याच्यामध्ये दिशा दिसायला लागली की आज गुजरातमध्ये पण आपल्याला स्वीकारलं, राजस्थानमध्ये स्वीकारलं, कर्नाटकवाल्यांची इच्छा आहे की तिकडं K. D. Choudhari यावं.
दुसरा मुद्दा, जर तुम्ही ही जर मशाल पेटवली नसती ना तर शेतकऱ्याचा 1001% कचरा झालेला असता.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आता मी अनुभवतोय ना, दररोज मी अक्षरशः भावूक होतात शेतकरी, रडतायत अक्षरशः.
नाही सर, तुमचं कामच तसं आहे. नुसतं असंच नाही, आम्ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो. मी शक्यतो आता देवाचे पण लय पाय पडत नाही, चुकीचं मानतील लोक मलाही. पण त्याच्या तुम्ही ज्यावेळेस बोलत होते ना सरांना मी बोललो, खरंच आवडलं तुमचं. आणि असा माणूस असणं म्हणजे शेतकऱ्याची व्यथा. मी पण मान्य आहे ना, मी आता टेलर काम करतो, मला असं वाटतं ते बागेत जाण्यापेक्षा ना मी दररोजचे 2000 रुपये कमवलेले बरे. तर तुम्ही मला चुकीचं मानते लोक. आता म्हणजे शेती करायला पाहिजे. खरं सगळ्यांना वाटतं का आपल्या मुलाला शेतकरीच बनवायचं?
नाही वाटत.
म्हणजे सगळ्यांची मुलं इंग्लिश मिडियमला असतील प्रत्येकाचे, म्हणजे सगळे होणार नाहीत पण त्यातले काहीतरी होणार आहेत.
आहेत.
शेती खराब नाही सर, शेती चांगली आहे पण पर्याय नाही. सगळे तुम्ही सारे चांगले माणसं नाहीत मार्केटमध्ये.
नाहीच म्हणले तरी चालेल, नाहीच म्हणले तरी चालेल. गोडाऊन तेवढं ते.
संतांनी हेच केलं, ज्याला मोठं व्हायचं असेल ना त्यांनी जगाची सेवा केली. भले चौधरी साहेब शेतकऱ्याची सेवा करते असते म्हणजे आणखी कोण, परंतु भगवंताच्या म्हणजे जर तुम्ही म्हणत मी देवाला मानत ते गोष्ट काय, तुम्ही स्वतः देव, देवाला काय मानायची गरज तुम्हाला?
माणसातच देव आहे. माणसातच देव आहे.
कारण आता सर किती काम करतात हे आवडतं आपल्याला.
बरं का, तुम्ही बोलताय पण माझ्या डोळ्यात पाणी येते का?
आले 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 आले.
मी सर्व्हिस करून शेती केलेला माणूस आहे. मी 35 वर्ष एकत्र कुटुंबात वावरलेलो आहे. शेती काय असते.
आणि म्हणून हे पाणी जे डोळ्यातून निघतंय ना, हे सहज सहजी निघत नाही.
नाही, मनातून आहे सर, मनातून आहे त्यांच्या.
मनातून आहे, हृदयातून आहे.
हृदयातून आलंय.
आज या 35 वर्षामध्ये ठीक आहे, आज तुम्ही सर्व्हिस केली, तुम्ही शेती केली, पण शेतकऱ्याचे दुःख ही संपत नाहीये. 35 वर्ष बी तशीच होती दुःख, आणि आजही तशीच आहे, आणि अजूनही पुढे जाऊन तशीच राहणार असेल तर मला कुठेतरी बदलावं लागेल.
सर, तुम्ही शेतकऱ्यांच्या म्हणजे मानव माझ्या व्यक्तीच्या थोडक्यात फार मनापर्यंत जात आहेत आज, खरं सांगायचं.
आणि सर लोक सगळे हरजण प्रत्येक म्हणणार की शेतकरी राजा आहे. काही नाही हो.
काय नाही, राजा भिकारी केलाय.
हे फक्त बोलण्याची भाषा झाली, रिअल काहीच नाही. हे
रिअल शेतकऱ्यासाठी कोणीच नाही म्हणजे.
पहा, एकदा विचारा त्याला लिहून चेहरे कशी होते.
शेतकरी चांगला माणूस उठल्यानंतर देवपूजा करते, आंघोळ फ्रेश झाल्यानंतर. शेतकरी उठला की मजुराशी पाय धरतो. सर,
मजुराचे पाय धरतो.
मजुराच्या पाय धरतोय.
खरंय.
बरोबर. म्हणजे देवाच्या पाया पडायच्या, मजुराच्या पाया पडायच्या.
नाही, आमचा मुलगा 2 तास गावात फिरतो, 7 ते 9. ते मी एका पेणारा बेवडा बेवडा धरून यायचा, परत येतो, चल काम करा. काय परिस्थिती बेकार क्षेत्र ज्याला
तो भाग तर लय मोठा गंभीर
आणि ज्यादा पैसे द्यावा तर परवडत नाही.
दुसरा एक मुद्दा क्लिअर करतो, इथून पुढं ज्याच्या घरामध्ये 3-4 ते मजूर स्वतःचे असतात त्याची शेती असणार.
बरोबर आहे.
हो.
बरोबर आहे.
शेती नसणार.
राज आहे, मी सांगितलं.
ना, एक मंदिरात पाया पडत होतो, त्याच्या मजुराच्या पाया पडत होतो. आणि आपण मोटरसायकल रोडून चालायला लागले, मोटरसायकल आता गाड्यांना पार्किंग ठेवावं लागले इकडला शेताच्या, मोटरसायकल वाढायला लागली.
त्यांच्या पेक्षा चालते, शेतकऱ्याच्या चालत नाही.
सकाळी लेडीज मोटरसायकल होती आमच्याकडं, संध्याकाळी परत मुलगा येतोय गवतन वजन येऊन मोटरसायकल, आणि शेतकऱ्याला गाडी नाही.
त्याच्या जनावरांना मुठभर भेटत नाही.
अरे आलो.
आणि हे बघा, तुम्ही जे सांगितलं, तुम्ही राजा शिवाजी महाराजांना, शिवछत्रपतींना मानता, पण तिथं कुठंतरी एक लक्षात घ्या, तिथं शिवाजी महाराज होते त्यावेळेस तिथे एक तानाजी मालुसरे होते.
तिथं मार्केटमध्ये.
आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा तानाजी मालुसरे होते.
आणि म्हणून
आता तानाजी
हा, तानाजी चौधरी.
मार्केट मधल्या सगळ्या अडत्यापेक्षा तुम्हाला का जाणीव आहे? स्वतः शेती करताय.
स्वतः शेती करतात.
म्हणून आहे.
महत्वाचं आहे.
हा मुद्दा ते आहे.
डोळ्यातून पाणी कुठल्याही व्यापारी
हे नुसतं आठ दुकानावर बसून काम चाललं नाही.
व्यापार
शेतकऱ्याच्या हृदयाशी मिळालाय तुम्ही.
मी तेच सांगतो की डोळ्यातून पाणी त्या दिवशी शेतकऱ्याचे आलं, आज सरांच्या डोळ्यातून पाणी येतं.
चालतंय.
हे जर शिस्तीला लागले तर मुलांच्या डोळ्यातून पाणी काढताल, पण हे स्वतः ज्यावेळेस हृदय पिळून पिळून निघतं, मी शेतकरी आहे आणि शेतकऱ्याची व्यथा मी जाणतोय आणि आज इथे शेतकऱ्याबद्दल एक आडत्या चांगली भावना घेतोय.
लय पुण्य आहे मोठं.
हा, हे पुण्य, हे मोठं पुण्य आहे.
मोठं पुण्य आहे.
आणि हेच आणि मी नेहमीच सांगतो की मला पैसा कमी मिळू दे, मला लोकांचा दुवा मिळू दे.
समाधान लय महत्वाचं. लय महत्वाचं. दोन मिळाला पैसा मिळतो.
चाला तुम्ही सर, खरंच अजून लय टॉपवर जाणार.
दोन मिळाला पैसा मिळणारच.
त्यांनी भोगले काय ते?
शेतकऱ्याला जगाचा पोषण म्हणजे शेतकरी, बरोबर आहे?
त्यामुळे
कारण शेतकरी जगाचा पोषण तर शेतकरीच आहे. आणि आज तुम्ही त्याच्या पार म्हणजे त्याच्याच साहेब म्हणजे बाजूला उभा आहे, त्याच्याबद्दल सर्व काही त्याला आणखी उत्साह देताय तुम्ही.
सर तुम्ही
आणि बांधा बांधाव जातो मी, असं काही नाही की फोनवर आणि कुठल्या गाडीला कमिशन पण देत नाही.
हे हे तुम्हाला जे म्हणजे समजा थोडक्यात तुमच्या ज्ञानामध्ये आलंय, तुम्हाला कळलंय ते तुम्ही चालणार, तुम्ही आणखी खूप मोठे होणार, तुम्ही खूप आधार देताय.
फार मोठे होणार.
एवढाच आशीर्वाद द्या, बाकी काय गुरुजनांचा आशीर्वाद मिळाला, शेतकऱ्याचा मिळाला, माझ्यासाठी खूप आहे.
शेतकऱ्यासाठी झटणार.
50 ग्रॅम ते 125 ग्रॅम ह्यातला मुद्दा तुम्हाला सांगतो.
हा, 50 ग्रॅम साईडला
ते सांगितलं त्यांना सांगितलं, पण त्यांचा मुद्दा एक आहे का बाबा?
नाही, त्यांचा मुद्दा मला मान्य आहे, पण 50 ग्रॅम ते 125 ग्रॅमचा मुद्दा तुम्हाला
जेवढी निवड ग्रेडिंग चांगली असेल तेवढा रेट चांगला राहील, असं त्यांचा मुद्दा आहे.
तुम्ही 50 ग्रॅमची गोटी हे मार्केटला इथं मार्केटला पाठवून बघा, इथं
ते तुम्ही पहिल्यांदाच मुद्दा मांडलाय का सरासरी रुळणार नाही.
बघा, तुम्ही एक अनुभवला असेल, सकाळी एवढं टाईट केलं मी, बरं का, सकाळी टाईट केलं, आज तुम्हाला सगळीकडे उजनीचं धरण भरलं की सगळीकडे पाणीच पाणी दिसतं. नंतर शेवट आहे ना, त्या म्हशीला सुद्धा पाणी पाजायला शेजारच्या लोकांना त्या शेवटच्या ह्याच्यात जाऊन म्हशी अडकलेले मी पाहिलेले, पाणीच मिळत नाही प्यायला. आमच्या बिगोनला आमची जिथं शेती आहे तिथं पाणी सुद्धा नव्हतं, त्यावेळेस त्या नदीच्या पात्रात त्या म्हशी जाऊन चिखलात गाडलेले मी पाहिलेले आहे. आणि आता जर पाहिलं तुम्ही उजनी धरण सगळीकडे भरलेलं आहे, तुम्ही जाता आता सोलापूर रोडला पाहिलं असेल तर तसं आता त्या उजनी धरण जसं भरलेलं, आता जसं मार्केटमध्ये सगळीकडे तुम्हाला डाळिंबा दिसतील, पण ज्यावेळेस शॉर्टेज पिरियड तुम्हाला 4 आठवड्यात दिसेल ना, त्यावेळेस सगळं सगळं डबक्याकडे माल आलेला असेल. आणि तेच सगळ्यांना सकाळी सांगितलं, तुम्ही आज जे मंदीमध्ये किती माल घेताय त्याचा ॲव्हरेज मी आठवड्याचा तपासेल आणि त्याच हिशोबाने तुम्हाला माल पुढे देईल. जाताना कोण किती लवकर बाहेर गेलाय आणि कुठे मजा मारून आलाय ते मी चेक करेल. असं तुम्हाला दडपशाही म्हणजे दाबून घेणार आडते कोण दिसणार नाही, कोणी दिसणार नाही. आणि टायमिंगला तिथं आला पाहिजे. हे जसं शाळेमध्ये शिस्त लावतात मुलांना, 10:30चं टायमिंग घंटा वाजली की सगळे आतमध्ये बाहेर, बाहेरून आला की छड्या खाल्लेल्या पाहिजे की मी आहे म्हणून मी हे सगळं पाहतोय. लेट आला की तुम्ही छड्या देताय. आणि आता छड्या नाही देत आता
बंद झालंय,
सर, सगळ्यांना एक मुद्दा क्लिअर करतो, जर शेतकऱ्याचं जर वाली कोण भारतातले असेल तर K. D. Choudhari साहेब.
अरे वा वा वा. जर मोठं व्हायचं असतं तर हे एकटे बोर्डे महाराज मोठे झाले असते. एकत्रित एकत्रित हो, एकत्रित कुटुंब जसं तुमचं चार भाऊ असेल तसं आम्ही चार भाऊ आहे.
आपला घेतो कसं?
आमचं 30 जणांचं कुटुंब आहे, आज एकत्रित आहे. आणि आज आमचे थोरले भाऊ जे मेन K. D. Choudhari आहेत ते आजही पत्र्याच्या रूम मध्ये राहत आहेत, शेतामध्ये, फार्म हाऊसला.
हे सत्य आहे बरं का?
हे सत्य परिस्थिती आहे. अजून आमच्याकडे घरी बांगला आहे 8000 स्क्वेअर फुटाचा, त्यांनी पाणी मारून पाया खांदून बिल्डिंग उभी केली. पण आज ते शेती कशी करा, आपली वाडवडिलांची अशी जोपासायची ती एकच एकर होती, म्हणून घेऊन आता शेती करतात आणि शेतीचा अनुभव घेतात.
तुमचे भाऊ का?
आमचे भाऊ थोरले भाऊ, आमचे दोन ह्यांचे वडील, माझे थोरले भाऊ 2 नंबर भाऊ. पण हे जे एकत्रित कुटुंबामध्ये आज आम्ही सगळ्यांना व्यापारात आणलं, चांगल्या चांगल्या लेवलवर आणलं, पण त्यासाठी त्यांनी स्वतःच पोटाला चिमटा दिला, स्वतः हाऊस मौज नाही केली, पोरांच्या सगळ्या गरजा भागावल्या आणि शेतीला पैसे दिले.
आता शांत झोप लागते, चारी भाऊ सर्व्हिस, शेती एक नंबर.
मग हे महत्वाचं आहे ना, म्हणजे तुम्ही चौघांना उचललं.
सनातन धर्माचा खरा पाया हे जे करताना सगळ्याला
आणि अक्षरशः आमच्या कुटुंबामध्ये सगळ्यांना शिक्षण मिळालं, सगळ्यांना शिक्षण घेण्याची त्यावेळेस पात्रता नसताना शिक्षण घेतलं. माझी कुठंतरी पात्रता शिक्षण घ्यायची झाली, पण मी हुल्लड असल्यामुळे मी काही शिक्षण घेऊ शकलो नाही. नवी नापास होऊन आज मला जर असं दुःख वाटतं की मी जर चांगला ग्रॅज्युएट झाला असतो तर आज इंग्लिशमध्ये फाड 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 बोललो असतो. हा?
नाव कमवा, शिक्षण स्किल पाहिजे, स्किल.
नाही, नाही, आता ते कळतंय, पण मला कमजोरी दिसती, मला कमजोरी शिक्षणाची दिसती, म्हणून माझ्या मुलाला मी IB बोर्डला टाकतोय.
नाही, नाही.
इंटरनॅशनल लेवलवर तू शिकून तू परदेशात जाऊन
स्किल आहे सगळ्या तुम्हाला खंत काय वाटते?
हे नसतं आलं मग.
लय शिकला असता, मी इंग्लिश बोललो.
नाही, नाही.
तुम्ही आता इंग्लिश बोलणार ठेवचाल.
तुम्ही कमी नाही. हे आहे ना स्किल सगळ्याचं.
LLB चे
LLB.
आमचे भाऊ LLB शेती करतात.
चौधरी साहेब, तुम्ही शिकून नोकरी केली असती पण ठराविक लोकांची सेवा झाली असती.
डिग्री घेतली म्हणजे सक्सेस नाही.
किती माहितीप्रमाणे जवळजवळ महाराष्ट्रातले, आता ठीक आहे, काही धुळ्याकडचे लोक तुमच्याकडे नसतील येत.
कर्नाटकचे
20 50,000 शेतकरी तरी तुमचं ऐकून ते काही ना काही
कर्नाटक आहे ना.
50,000 का जावं, सगळे शेतकरी
डाळिंबाला निषेधच
लाखो लाखो लोक आता.
प्रत्येक डाळिंब बागायतदार आहे ना, त्यांचा व्हिडिओ पाहतो म्हणजे पाहतो.
एकमेव व्यक्ती आहात शेतकऱ्याची अगदी शेवटच्या त्याच्या दुःखापर्यंत तुम्ही हात घालता.
मनापर्यंत जाताय तुम्ही
त्याची स्पर्धा माहिती आहे साहेब, आता मी ते अनुभवलं.
आणि शिवाय तुमचं त्यात काय दुःख वगैरे
आपल्या आपल्या दोघांचं बोलणं होत ऐका ना गुरुजी.
पण माहिती आहे, बाकीच्यांना माहित नाही ना.
नाही ना.
बरं का, गुरुजी.
इथं बसून फोन करतात, आवक येऊ द्या.
सातवी पर्यंत पायात चप्पल नव्हती, ऊन चटक बसतात, हे वेदना हिरेक पाय झाला होता. काटे टोचले तर कुरप कशी काढायची त्या तुंबडीनी, ती अनुभवलेली. पूर्वी तुंबडी असायची, पायात चप्पल नसती, ती ती व्यथा काय शेतकऱ्याची असती. चप्पल यायची म्हटलं तर ती जुन्या बाजारात पहिल्यांदा घेतलेली आहे, आणि चप्पल बांधायची म्हटलं तर चांभाराकडे तेवढे पैसे नसायचे.
आम्हाला दहावीपर्यंत चप्पलच बघायची नाही.
मग आम्ही तेच केलेलं आहे.
खरी परिस्थिती.
म्हणून इथपर्यंत पोचले.
सर चालू मग आता.
चालते, तुम्ही खूप माझे हृदयात हात घातला, मी तुमच्या डोळ्यातनं पाणी आले, मला थोडस पाणी आल्यानंतर थोडस मी पण गैरवरलो. पण आज शेतकरी सगळा गैरवरतोय, बांधावर रडतोय, पण तो बुका मारून ह्याचा मार खातोय, त्याला न रडता येईना ना हसता येईना, अशी अवस्था शेतकरी.
बोगस खतांचा एवढा सुळसुळाट झालाय आता सध्या, जवळजवळ 70-72% बोगस खत आहे. आता आम्ही फक्त स्टँडर्ड कंपनीचे खत घेतोय.
बनवणारे दुःखी येतले, आपण सुखी.
हा.